नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, अस्सलाम वालेकुम. कैसे सब लोग, क्या हाल चाल? आज आपल्यासोबत महाराष्ट्र क्रांती संघटनेचे प्रमुख P B kokare, O B C नेते, आक्रमक नेते, मुंबईतील ओबीसीचे आक्रमक नेते आणि प्रत्येक वेळेस सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह राहणारे व कोणत्याही पद्धतीचं काहीही कोणत्याही ठिकाणी अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार झाला तर त्यावरती आक्रमकतेने आपलं प्रश्न प्रस्थापित करणं किंवा त्याची प्रतिक्रिया देणे त्यांचं काम. आज माझ्यासोबत ते बसलेले आहेत. मी कॅप्शनमध्ये टाकला आहे, तुम्ही पण शेअर करा, मी पण शेअर करतो. जास्तीत जास्त लोकांनी हा लाईव्ह शेअर करावा अशी मी विनंती करतो. सर्वप्रथम सर्व लोक लोकांनी जुडावं. गंभीर मुद्दा या ठिकाणी महाराष्ट्रात महाराष्ट्रात परप्रांतीयांची वाढती मुजोरी व गुन्हेगारी प्रमाणात वाढ हा माझा प्रश्न. त्या प्रश्नावरती आता आमचे जे ओबीसी नेते P B kokare साहेब आपल्या ज्वलंत प्रतिक्रिया काय देत आहेत तेही त्यांना विचारायचं आहे. सर्वप्रथम मी त्याचं स्वागत करतो. P B kokare साहेब, मास इंडिया न्यूज चॅनलवरती तुमचं स्वागत आहे.
सर्वप्रथम तर आपल्या मास इंडिया न्यूज चॅनलचं मी मनापासून आपलं आभार व्यक्त करतो. आणि सध्या या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आता चाललेला जो प्रकार आहे, म्हणजे समजा आता काल कल्याणच्या हॉस्पिटलमध्ये एका मुलीला त्या ठिकाणी मारण्यात आलं, तो एक प्रकार असेल. बांद्र्यामध्ये एक जो प्रकार घडला होता तो एक प्रकार असेल. आत्ताच आम्हाला माहिती मिळाली आहे, डी एन नगर जे पोलीस स्टेशन आहे त्या डी एन नगरच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका परप्रांतीयाला पिस्तूल हत्यारासकट पकडण्यात आलेला आहे.
बरोबर.
हे सर्व जे प्रकर प्रकरण आपण ज्यावेळी पाहतो तेव्हा खरोखर आपल्याला वेदना होत आहे, कारण हे सर्व परप्रांतीय ह्या ठिकाणी मुंबईमध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये मग पोट भरण्यासाठी आलेले आहेत आणि ह्या महाराष्ट्राला अशा लुटण्याच्या हेतूने पाहत आहेत आणि ह्याच्यावरती आम्ही काहीच बोलायचं नाही. आम्ही बोललो की आमच्यामधले जे काही करंटे आहेत, जे ह्यांच्या मताचा बाजार मांडलेला आहे, त्यांनी स्वतःचं राजकारण चांगलं चालण्यासाठी ह्यांना परप्रांतीयांना इथे स्थान देण्याचं काम केलंय, अशांना अशांच्या पोटात दुखतंय. तर माझं असं म्हणणं आहे की आज समजा हा रिव्हॉल्वर घेऊन ज्याला पकडलेला आहे डी एन नगरच्या हद्दीमध्ये,
मी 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 तुम्हाला एक क्लिअर करतो की ही पिस्टल जी आहे विदेशी पिस्टल, चार त्याच्यामध्ये का जिवंत कारतूस, एक रामपुरी चाकू आणि असा पद्धतीचा जो आहे अक्रम रफिक मोहम्मद खान उर्फ चिटकू काला असं त्या आरोपीचे नाव आहे.
बरोबर बरोबर
एकोणतीस वर्षीय तो आरोपी आहे आणि त्या ठिकाणी गोहर नगर गोहरनगर इंदोर मध्य प्रदेशचा आहे. हाही एक परप्रांतीय.
हो
हे परप्रांतीयांचे जे लोंढे आहेत किंवा वाढती मुजोरी यांची आहे आणि वाढते प्रमाण जे गुन्हेगारा गुन्हेगारीचं आहे तोही त्यामध्ये दिसतो की तीन वेगवेगळ्या ठिकाणी घटना घडल्या, अजून किती घडल्या ते वेगळ्या, जे आल्या नाही आपल्यासमोर, पण सोशल मीडियावरती ते चालूच आहे.
बरोबर, त्या सोशल मीडियावरती दिसलं.
पण कल्याणमधली एक घटना की एका लहान छोट्याशा मुलीवरती कसं त्यांनी मारलं ते तुम्ही बघितलं असेल.
हो हो पाहिला.
दुसरं पोटामध्ये लात मारणं, त्याच्या वहिनीला त्यांनी चापट का मारली, त्यानं पहिले शिवीगाळ केली त्या माणसानं,
आणि तो मुलग्याने दुसऱ्या दिवशी तो व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये दाखवण्यात आलं की त्या मुलीने तापड मारली, पण त्याच्या अगोदर त्या मुलाने लात मारली होती.
व्हायरल झाला. हा बरोबर. आता ते एक विषय हा मारामारीचा झाला, पण त्या मुलानं ज्या पद्धतीने त्याला मारलं तर ती पद्धत मला पण चांगली वाटली नाही, बरोबर वाटली नाही. कारण असे परप्रांतीय लोंढे येत आहेत आणि असले लोक असले धंदे करणारे ते का आपल्या महाराष्ट्रीयन मुलीवरती ज्या प्रकारे त्यांना लाथाबुक्क्याने मारहाण केली, तो भाग काल बँड्रामध्ये जो झाला, एका चालत्या रिक्षामध्ये सोळा वर्षीय मुलीचा विनयभंग.
हो,
दुसरं आज आपल्या अंधेरीमध्ये, अंधेरीतील एक हॉटेल आहे, त्यामधनं एकशे तीन रूम नंबर आहे, त्यामधनं तो इसम त्या ठिकाणी आपल्या डी एन नगरचे अधिकारी गेले आणि त्यांनी त्याला पकडलं. त्याच्या या हॉटेलमधनं एक पिस्टल आणि हे तर कोणासाठी आणलं होतं, तर काय हे महाराष्ट्रामध्ये जे काही गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहेत त्याच्या पाठीमागं यांचा हेतू नाही का असं आपल्याला वाटतंय. कारण एक जे नेते आहेत परप्रांतीय नेते जे त्यांना फूस लावण्याचं काम करतायत, तर आपल्याला काय वाटतं?
ह्यावरती प्रथमतः ती जी कारवाई केलेली आहे, हा जो रामपुरी असेल त्याच्याकडे पिस्तूल असेल, हे सर्व ज्या हत्यारासकट त्याला जो पकडण्यात आलेला आहे आणि डी एन नगरच्या हद्दीमध्ये त्याला ती कारवाई करण्यात आलेली आहे. प्रथमतः डी एन नगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मच्छिंदर सर आणि त्यांच्या कारवाई करणाऱ्या सर्व टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सांगू इच्छितो की आज असा जो व्यक्ती आज ह्या अंधेरीसारख्या विभागामध्ये येऊन आज जर रिव्हॉल्वर सर सोबत घेऊन तो राहत असेल म्हणजे तो कोणता ना कोणता कांड करण्यासाठीच आलेला.
मी सर्वांना दाखवतो की हे आपल्या डी एन नगरच्या अधिकाऱ्यांनी केलेली कारवाई आणि हा जो इसम आहे तो बसलेला परप्रांतीय मध्य प्रदेशचा गुन्हेगार, त्याच्याकडनं एक पिस्टल त्यांना सापडली आणि ते मी पाहिलं की एक दोन तीन दररोज ज्या ज्या घटना घडतायत त्यामध्ये ज्या ज्या आरो जे जे आरोपी आहेत ते परप्रांतीयच आहेत असं माहिती या ठिकाणी येते. आणि आता परप्रांतीय विरोधात खूप कल्याण ठाणा या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते करायले.
हो,
पूर्वी भविष्यामध्ये काही काळ पूर्वी मी बाकी ऐकलं होतं राजसाहेब ठाकरे जे बोलले आता ते सत्य होताना दिसतं, आपल्याला वाटतंय का?
साक्षात दिसतंय दिसतंय राजसाहेब, मी कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण माझी भूमिका काय आहे, या महाराष्ट्राच्या हितासाठी, ह्या मातृभूमीसाठी जो प्रामाणिकपणे काम करेल, त्यांचा विचार करेल, गोरगरिबांचा विचार करेल, त्यांच्या पाठीशी आम्ही असतो आणि त्यांची स्तुती करणं ही आमची जबाबदारी आहे.
येस.
मग ज्या पद्धतीने राजसाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीने आज चार पाच वर्षापूर्वी त्यांनी भाषणातून सांगितलं होतं ह्या लोंढ्यांना आवर घाला नाही तर भविष्यात ह्या महाराष्ट्राची परिस्थिती बिकट होईल, पण ती आज साक्षात आम्हाला दिसत आहे. पण आमच्या मंत्रिमंडळात बसलेल्या नेत्यांना का ते दिसत नाही? हे दिसतंय किंवा त्याकडे दुर्लक्ष केला जातोय.
तर दुर्लक्ष केलं जातं असं आपलं म्हणणं आहे. कोकरे साहेब, आपल्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या अतिशय खंबीरपणे तुम्ही बोलताय. तर त्या या ठिकाणी मी अजून एक तुम्हाला सांगतो की काही नेते या ठिकाणचे आपले महाराष्ट्रातले आहेत, ते वेगळ्या दिशेने दिशाभूल करण्याचं काम करतात, वेगळ्या धर्मावरती जातात, धर्माच्या आधारे बोलतात. पण या असल्या विषयावरती कोणीही तुमची जे बोलले तुम्ही ते पांडे हे ते जे जे हा
दुबे, शुक्ला, जे पांडे असतील, दुबे असतील, शुक्ला असतील, आता कालपासून इतके सर्व प्रकार होत आहेत, ते हे कोणत्या वेळात जाऊन बसलेले आहेत?
येस
दुबे, पांडे, शुक्ला दिसतात काय हो? दिसत नाहीयेत. म्हणजे त्यांना फक्त काय माहितीये, ह्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे, तू आवाज उठा, तू बोल, तेरे को जो बोलने का है वो बोल, आणि मराठी के विरोध में बोलेगा तो तुझे कुछ ना कुछ मिलते रहेगा.
हा
हे खुश करण्याची कामं चाललेली आहेत आणि ती कामं आमच्या लक्षात येत आहेत. ह्यांचे आका कोण आहेत ते, ह्यांचे गुरु, ह्यांचे आका कोण आहेत ना, ते आम्हालाही चांगलं माहिती आहे. कारण महाराष्ट्रातली जनता आता चांगली जागृत झालेली आहे, समजदार झालेली आहे. त्यांना आजपर्यंत तुम्ही हजार पाचशेमध्ये गिनती केलीत ना आणि सत्तेत बसायचं कामं केलं, पण आज त्या लोकांनाही समजून आलंय की आम्ही कुठेतरी चुकलोय. हजार पाचशेमध्ये आम्ही आमचं पाच वर्षाचं वाटोळं केलंय, हे ते जनतेलाही समजतंय. तुम्ही कुठल्या योजना, ह्या योजना आणतो बोललात, हे पैसे देतो बोललात, त्या लाडक्या बहिणीचं काय झालं, ज्येष्ठ नागरिकांचं काय झालं, ह्या सगळ्या ज्या योजना आणतो बोलल्या त्या कागदावरती आहेत. काय झालं? काय काहीच झालं नाही. कालचा एक ठेकेदार, एक नवीन तरुण पोरगा ठेकेदार कॉन्ट्रॅक्ट, त्यांनी करोडच्या वरती काहीतरी त्याचं बिल झालं होतं, तो आत्महत्या करतो का त्याचं बिल दिलं नाही. आणि हे म्हणतात आमचा पारदर्शक कारभार आहे. काय मोठा पारदर्शक कारभार? ह्यांना काहीतरी पुरस्कार देऊन ह्यांचा सन्मान केला पाहिजे. पार कारभार म्हणजे ह्यांचा कारभार मजबूत आहे, पण कोण आहे? कृषी मंत्री पत्ते खेळतोय, दुसरा एक मंत्री जाऊन बॉक्सिंग करतोय, तिसरा एक मंत्री चॅनल देतोय आझाद मैदानावरती या आम्ही बॉक्सिंग करू. हे यांचे कारभार आहेत. सर्वसामान्यांनी ह्यांना निवडून कशासाठी दिलं? तुम्हाला काय म्हणून निवडून दिलं? तुम्ही जनतेचे सेवक आहात, आमचे बाप नाही. आम्ही ह्या देशाचे आणि ह्या राज्याचे मालक आहोत. मग तुम्हाला सेवक म्हणून निवडून दिलंय ना, त्या सेवकाप्रमाणे तुम्ही जनतेचे किती कामं केली ती दाखवा ना, आणि त्यांच्यासाठी तुम्ही जनतेपर्यंत जा. तुमची कामं प्रलंबित कोणती आहेत ती आम्हाला कामं करायची, असं बोला ना तुम्ही. हे कोणीच काय बोलत नाही. हे फक्त आपला आपला बाजार कसा त्या ठिकाणी मजबूत केला जाईल, आपलं कसं आपल्या नातेवाईकाला कसं खुश केलं जाईल, हाच प्रकार चालू आहे.
तीन घटना घडल्या, तीन ते चार घटना या ठिकाणी मी पाहिल्या, पण वेगवेगळ्या ठिकाणी ज्या घटना घडत आहेत आता ते समोरून येऊन ते मारहाण करण्याचा प्रयत्न होतोय, मारहाण करण्याचा होतोय, मुजोरी वाढलेली आहे, उद्धटपणाने बोलणं सुरू आहे. मराठीच्या मुद्द्यावरनं पण खूप काही वाद झालेत, पण मराठीच्या मुद्द्यावरनं डायरेक्ट मारहाण झालेली नाही आहे. जे कोणी समोरून येऊन उद्धटपणाने बोललं तर त्याला ते कानाखाली वाजवण्यात आली होती, असंही आम्ही ते बघितलंय. पण वेगळ्या दिशेने आपलेच लोक, आपलेच नेते जे आहे तर त्याला वेगळे दिशाभूल करण्याचं काम केलं त्यांनी, असं आपल्याला वाटतंय का?
साहजिकच आहे, त्याच्यावर मी बोलतोय, आता स्पष्ट बोलतोय. कारण काय झालं, मराठीने बघा कोणी मारत असेल ना त्याचं आम्ही कधी समर्थन करत नाही.
समर्थन नाही.
आम्ही कशी घटनेला मानणारी, कायद्याला मानणारी माणसं आहोत, कायद्याप्रमाणे घटनेपर्यंत चाललं पाहिजे. पण ज्या ज्या प्रत्येक जे जे राज्य आहेत त्या त्या राज्यामध्ये त्या त्या राज्यभाषेला प्राधान्य आहे.
बरोबर.
आज आम्ही कर्नाटकमध्ये गेलो तरी त्या कर्नाटकी भाषेला तिथे प्राधान्य आहे. उत्तर प्रदेशला गेलो तर का आम्ही बोलतो का मराठी भाषा बोला इथे करून? आम्ही बोलू शकत नाही. पण महाराष्ट्रात मराठी भाषेला प्राधान्य असणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आमच्यावरती बळजबरीने तुम्ही दुसरी भाषा जर लादत असाल तर आम्ही त्याला विरोध करतोय. ज्याला बोलायचं ते बोलू दे ना. पण इथे जर कोणी बोलत असेल तुम्हाला, कारण का बोलणार? तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्हाला कोण तुमचं पोट भरतंय? तुमचं घरदाराचा उदरनिर्वाह कोण करतोय? हा महाराष्ट्र करतोय.
महाराष्ट्र. हो.
मग त्या महाराष्ट्राबद्दल तुम्हाला आस्था राहिली पाहिजे. तुमच्या राज्याबद्दल तुम्हाला आस्था राहते. जे तुम्हाला काहीच कमवून देऊ शकत नाही, जे नेते तिथले तुमच्याबद्दल काहीच विचार करू शकत नाही, त्या नेत्यांनी जर तुमचा विचार केला असता, तिथे जर प्रकल्प राबवले असते, तिथे जर योजना राबवल्या असता, तर तुम्हाला ते राज्य सोडून ह्या राज्यात यावं लागलं असतं का? नसतं लागलं. मग त्या नेत्यांना तुम्ही तो प्रश्न विचारला पाहिजे. ते प्रश्न विचारायचं सोडून तिथले टुकार तुमचे नेते बसलेले आहेत, त्यांना कवडीची हे अक्कल नाही, ते काहीतरी आपलं उगाच बोलायचं आणि त्या भडकावमध्ये येऊन तुम्ही पण इथे आणि शिरात आणायची कामं करायची. म्हणजे आम्ही काही येडे इथे बसलोय का? तुम्हाला कोणी असं मारत असेल तर त्याचा आम्ही समर्थन करत नाही. पण इथे एवढाच प्रश्न आहे की आम्ही जर बोललो हा महाराष्ट्र आहे, ह्या महाराष्ट्राने तुम्हाला सर्व भरभरून दिलंय, तर ह्या महाराष्ट्राचा सन्मान करा. तर ज्यावेळी तुम्हाला बोललं जातं की मराठी बोला, त्यावेळी तुम्ही सरळ बोला ना की मला मराठी बोलता येत नाही, पण दादा आपण शिकवावं आणि मी प्रयत्न करतोय.
आज अजितदादा पवार यांनीही काही काळपूर्वी, काही मिनिटापूर्वी एका याच्यामध्ये प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की मराठी येत असेल तर आपण पण प्रामाणिकपणे बोला की मैं अभी आया हूँ और मुझे नहीं आता है, लेकिन मैं इनका आदर सम्मान करता हूँ. ऐसा अगर बोलेंगे तो कोई आपको हाथ भी नहीं लगाएगा.
तो कोण काय वेडा झालाय काय मारायला? कोण काय जाऊन मारणार का? गुंड आहेत का? नाही मारणार. पण मारलं का जातं ह्या गोष्टीचा प्रथमतः विचार केला पाहिजे की समोरून त्यांच्याकडून तो इगो जो आहे ना, तो युगाप्रमाणे ते बोलले जातात की मैं बोलूंगा नहीं, क्या करने का तुमको करो, उखाडने का उखाडो, मैं मराठी बोलूंगा. हे सर्व बोलल्याच्या नंतर इथला जो माणूस आहे त्या कोणालाही असं बोलल्याच्या नंतर कोणाच्या वेदना आणि कोणाचाही भावना दुखावल्या जातात आणि त्याच्यातून तो प्रकार घडतो आणि तिथे मारामारीचा प्रकार घडतो.
Yes yes. आता जी वाढती मुजोरी, वाढती गुन्हेगारी जी आहे आता सध्या मुंबईमध्ये चालू आहे वेगवेगळ्या ठिकाणी, त्यावरती आपण सरकारला काय हे देत आहे?
सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की इथं प्रांतवाद नव्हता, प्रांतवाद नव्हता, मराठी भाषेला फक्त प्राधान्य असावं हीच इथल्या भूमिपुत्रांची, मराठी माणसाची भूमिका आहे आणि त्या भूमिकेवरती आम्ही ठाम आहोत. आणि त्याच्यासाठी जो लढेल मग तो कोणत्याही पक्षाचा असू द्या, आम्हाला पक्षाशी लेणं देणं नाही, त्याच्या लढणाऱ्याच्या सोबत आम्ही राहणार. आणि राज्य सरकारने ह्याच्यामध्ये हा जो प्रकार कुठे चाललेला, आज मराठी माणसावरती हल्ले होतात इथे घरात येऊन, उद्या म्हणजे अशी परिस्थिती झाली की आमच्या पोराबाळांनी उद्या घरातून बाहेर निघायचं नाही का, हा प्रश्न पडलाय.
आम्हाला भीती झाली महाराष्ट्रात राहून. ह्या ज्या या महापुरुषांनी ह्या इथला जो महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांचा बळी गेलाय, ज्यांनी ज्यांनी आपले प्राण नोछावर केलेत, त्यांचा त्यांना आज काय वाटत असेल हो? त्यांना काय वाटत असेल? आम्ही कशासाठी त्याग केलाय? आज त्यांनी आपल्या घरावरती तुळशीपत्र ठेवून ह्या महाराष्ट्राला वाचवलं, ह्या मुंबईला वाचवलंय. आज आज त्यांच्याबद्दल आम्हाला आस्था आहे ना.
पूर्वीचं एक काळ होतं, पूर्वीच्या काळाचा आपण तुम्ही आता उल्लेख केला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र, त्यांनी घडवलेला हा महाराष्ट्र, त्यामध्ये अठरा पगड जाती सोबत राहत होती, तोच आहे महाराष्ट्र. त्यामध्ये अठरा पगड जातीची जी लोकं होती तेही मराठी बोलत होते अशीही माहिती आहे. तोही हा आपला आपला छत्रपतींचा महाराष्ट्र. तर यामध्ये महाराष्ट्रीयन लोकांच्या अस्मितेचा किंवा महाराष्ट्राची भाषा जी आहे मराठी, याचा मान राखला जात नाही असं आपल्याला वाटतंय का?
साहजिकच मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरा स्वराज्यात अठरा पगड बारा बलुतेदार होते. मग ते अनेक जातीचे होते, अनेक धर्माचे होते, एकाच कोणत्या जातीचे धर्माचे नव्हते. मग त्यांना मिळवून त्यांनी ते स्वराज्य स्थापन केलं आणि ते ह्या मारा मराठी भाषेलाच प्राधान्य होतं आणि त्याप्रमाणे ते चाललं होतं. मग आम्ही तीच भूमिका आम्ही मांडतो, आम्ही कुठे चुकीची भूमिका मांडतोय?
तर चुकीची भूमिका आम्ही पण मांडत नाही असं त्यांनी सांगितलंय. P B kokare जे आहेत यांनी आज आपल्या ज्वलंत प्रतिक्रिया आपल्याला दिल्या, कारण की वाढती मुजोरी आणि वाढती गुन्हेगारी यावरती आळा बसला पाहिजे, सरकारनं याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि मराठी मुलींवरती, मराठी मुलांवरती किंवा मराठी मराठी तरुणांवरती होणारे जे हल्ले आहेत आणि प परप्रांतीयांचे लोंढे या ठिकाणी हत्यारं घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये फिरतायत, त्यावरतीही आळा बसला पाहिजे असं त्यांचंही म्हणणं या ठिकाणी मत मांडलं आहे. आपण या या लाईव्हवरती त्वरित आपण जे जे लोक आलेत त्यांनी त्वरित याला शेअर करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.